नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे SK creation marathi. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे अग्रोशिया पॉलिस्टर तार. मित्रांनो, ही तार कशी आहे, तिचे बेनिफिट्स काय काय आहे, तिची पूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहे या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम बघूया आपण या तारेमध्ये कोणकोणते गेज अवेलेबल आहेत. मित्रांनो, यामध्ये येतो एक आठ नंबर, त्याच्यानंतर दहा नंबर, त्याच्यानंतर बारा नंबर आणि एक चौदा नंबर, म्हणजे three point five M M, three M M, two point five M M आणि two point two M M. आता सर्वप्रथम बघितलं गेल्यानंतर ओलांड्याला आठ नंबर, मालाला आठ नंबर, त्यानंतर तुम्ही बारा नंबर टाकू शकता आणि वर शेंड्यासाठी चौदा नंबर टाकू शकता. मित्रांनो, या तारीची खासियत अशी आहे की ही तार ज्या वेळेस या तारेवरती लोड येतात, ही एक काही प्रमाणात म्हणजे एक पाच सहा इंच ही थोडी खाली येणार तिच्यावरती लोड आल्यानंतर, पण तेच तुमचा माल निघून गेल्यानंतर ही तार पुन्हा जशीच्या तशी त्या त्या पोझिशनला जाऊन थांबणार. दुसरी गोष्ट अशी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही जी आय तार वापरतात, पाऊस येतो, ते पावसाचे जे थेंब असतात ते जी आय तार त्यावरती ते थांबून असतात. तसं अग्रोशिया पॉलिस्टर जी वायर आहे, जी द्राक्ष बागेसाठी यूज केली जाते किंवा ड्रॅगनसाठी वापरली जाते, काही काही ठिकाणी केळीच्या बागेसाठी पण वापरली जाते, ह्या तारेवरती पावसाचे थेंब हे थांबत नाही, त्यामुळे डावणी किंवा भुरी येण्याचे चान्सेस कमी असतात. तर मित्रांनो, मी तुम्हाला टू पॉईंट टू एम एमचे रिझल्ट दाखवतो. हे बघा, इथं ड्रिपला two point two M M लावलेली आहे. हे बघा, ही अशी दाबल्यानंतर पूर्णपणे खाली जाईल, सोडल्यानंतर पुन्हा आहे त्या पोझिशनला जाईल. हिचा एक हा एक बेस्ट पॉईंट आहे मित्र. ही तार ज्यावेळेस तुम्ही परचेस कराल त्यावेळेस ह्या तारीचं इन्स्टॉलेशन तुम्ही जिथून घेतली तिथून तुम्हाला इन्स्टॉलेशन करून मिळेल. जसं तुम्ही जी आय तार विकत घेता त्याचं इन्स्टॉलेशन तुम्हाला करावं लागतं, तसं अग्रोशिया पॉलिस्टर तारेचं नाही. तुम्ही तार परचेस केली, इन्स्टॉलेशन तुम्हाला करून मिळेल. तुम्हाला अजून एक बेस्ट पॉईंट सांगतो या तारेचा. ही तार तुटत नाही, गंजत नाही, हिला मुंगळा पडत नाही. जसं जी आय तारला मुंगळा पडून तुटते, तसे ह्या तारेला मुंगळा पडून ही तुटणार नाही. त्यानंतर कंपनीने हिला दोनशे साठ डिग्रीमध्ये टेस्ट केलेला आहे. त्यानंतर अडीच हजार पी पी एमने सल्फरच्या तिथे पण टेस्ट केलेला आहे. त्यानंतर कंपनीने या तारेची वॉरंटी ठेवलेली आहे नऊ वर्ष, म्हणजे नऊ वर्षापर्यंत तुम्हाला ह्या तारेला काही होणार नाही. तसं बघायला गेल्यानंतर आज काही काही शेतकऱ्यांचे पंधरा पंधरा वर्षाचे प्लॉट झालेले आहे, अजूनही त्या प्लॉटवरती ही तार जशीच्या तशी आहे. चला तर मित्रांनो, लवकरात लवकर जावा आणि खरेदी करावा अग्रोशिया पॉलिस्टर तार आणि आपल्या द्राक्ष बागेत लावा आणि फक्त आणि फक्त अग्रोशिया पॉलिस्टर तार. डिस्ट्रीब्युटरचा नंबर तुम्हाला स्क्रीनवरती मिळून जाईल. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.